आर्या माने सादर करत आहे नाट्यछटा मला काहीच बोलायचं नाही.
नमस्कार, माझं नाव आर्या रुपेश माने, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव Eminent International School, Wagholi, Pune. माझ्या नाट्यछटाचे नाव मला काहीच बोलायचं नाही. खरं म्हणजे मला काहीच बोलायचं नाही. का म्हणून काय विचारतात? अहो, सगळेजण मला सांगतात की मी खूपच बोलते. आर्या, प्रश्न विचारू नकोस, गप्प बैस. आर्या, बडबड नको करूस, गप्प बैस. छे, ऐकून अगदी नकोस झालंय मला. मला हे कळत नाही की मी लहान आहे ना, तर मला कित्येक गोष्टी वस्तू माहीत नसणार, तर मी हे काय ते काय म्हणून प्रश्न विचारले तर बिघडले कुठे? बाबा म्हणतात की मी खूपच प्रश्न विचारते. आई तर काय सारखी ओरडतच असते, आर्या जरा गप्प बैस, किती प्रश्न विचारतेस. आई, आजी, आजोबा पण सारखं सतत म्हणत असतात, आर्या जरा गप्प बैस, जास्ती प्रश्न विचारू नकोस. मला हे कळत नाही की हे सगळे सारखं सतत बोलत असतात, तर मीच एकटी गप्प का बसायचं? आई बाबा बघावं तेव्हा मोबाईलवर गप्पा मारत असतात. आजी पण त्यांच्या भजनांच्या मैत्रिणीशी सारखं सतत बोलत असते. आजोबा पण त्यांच्या मित्रांशी तासन तास बोलत असतात, तर मीच एकटी गप्प का बसायचं? परवा काय झालं, शाळेतल्या बाई आम्हाला सकाळपासून शिकवत होत्या, बोलत होत्या, तर मी एकदाच काय शेजारच्या नन्याशी बोलले. बापरे, बाई मला एवढ्या ओरडल्या, काय ग आर्या बरगात बोलतेस, गप्प बाई जरा. मग मी हे चिडले. मी बाईंना म्हणालो, बाई तुम्ही सकाळपासून शिकवताय, बोलताय, तर मी एकदाच काय शेजारच्या नन्याशी बोलले, तुम्ही एवढ्या चिडताय, बापरे. बाईंना असा राग आला, त्यांनी मला अंगठे पकडूनच उभा केले. आता तुम्हीच सांगा, यात माझी काय चुकी? मी आईला विचारलं, आई वीट आले म्हणजे काय ग? मला तुमचा वीट आलाय म्हणजे काय? शेजारचे काकू काकांना म्हणत होत्या, मला तुमचा वीट आलाय. आई मला ओरडली, नुसतं चौकशा नको करूस, गप्प बैस जरा. मला हे कळत नाही की मी प्रश्न विचारले, बोलले तर बिघडले कुठे? परवा काय झालं, मामीचं पोट दुखत होतं. मी आईला विचारलं, आई मामीचं पोट का दुखतंय? आई म्हणाली, मामीला आता बाळ होणार आहे ना, तर ते हललं तर पोट दुखतं. शेजारची आजी आईला म्हणत होत्या, काल रात्री झोपच नाही आली, खूपच पोट दुखत होतं. मी पटकीने बोलले, आता तुम्हाला बाळ होणार आहे ना, तर ते हललं तर पोट दुखतं.
आईंनी पाठीवर असा धप्पटा दिला आणि म्हणली, काय ग बाबांना करते जिथं तिथं, गप्प बैस जरा. त्या दिवशी काय झालं, जाऊ द्या आता गप्पच बसते, नाही तर तुम्ही सुद्धा म्हणताल आर्या तू खूपच बोलतेस. धन्यवाद.